नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. एक व्हिडिओ घेऊन आलोय तुमच्यासाठी, तो म्हणजे सायंकाळच्या या सवयीने घर नेहमी प्रसन्न राहील. तर बघा, गावाकडे किती छान वातावरण झालंय, पावसाळा सुरू आहे. सायंकाळी कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी करू नये हेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. घरामध्ये आपल्याला मोठे लोक सांगतात की सायंकाळ व्हायच्या आत सगळे दरवाजे, खिडक्या वगैरे जे पण काही असतील ते सगळं उघडून द्यायचं, जेणेकरून लक्ष्मी घरात येते. जर सायंकाळ व्हायच्या आत दरवाजे खिडक्या लावून ठेवल्या तर असं म्हणतात की लक्ष्मी घरामध्ये येत नाही. तर मी सगळ्यात आधी सायंकाळ व्हायच्या आत मी सगळे खिडकी, दरवाजे वगैरे, पडदे वगैरे जे पण काही असेल ते मी ओपन करून दिले. प्रत्येकाच्या घरात घाण होतच असते, पण सायंकाळ व्हायच्या आत सगळीकडे आपण घरामध्ये झाडू मारून घ्यायचा. चार वाजेपासून ते आठ वाजेपर्यंत मी आज हे रुटीन तुमच्यासोबत करणार आहे, शेअर करणार आहे, जे की मी रोज फॉलो करते. तर सर्वात आधी मी खिडकी, पडदे वगैरे सर्व काही जे पण काही घरातले दारं वगैरे असतील ते मी ओपन करून दिले. त्यानंतर घरामध्ये सगळीकडे झाडू मारून घेतला. जसं की आपण संध्याकाळी आराम करतो तसंच झाडंही सजीव आहेत, तर त्यांनाही आरामाची गरज असते. तर सायंकाळ व्हायच्या आत त्यांना पाणी वगैरे जे पण काही आहे ते सायंकाळ व्हायच्या आतच द्यायचं, जेणेकरून त्यांचा आराम जो आहे तो आपण डिस्टर्ब करू नये त्यासाठी. तर मी इथे सायंकाळ व्हायच्या आत मी त्यांना झाडांना पाणी देते, किंवा तुम्हाला फुलं वगैरे तोडायचे असतील तर सायंकाळ झाल्यावर फुलं तोडायची नाही किंवा झाडाच्या पानांना हात लावायचा नाही. असं म्हणतात की दिवस मावळत्या वेळेस खाऊ नये किंवा जेवण वगैरे करू नये, तर तो टाईम लक्ष्मी यायचा असतो, त्यामुळेच आपण जेवण वगैरे करत असलो तर लक्ष्मी आत येत नाही असं बोलतात. म्हणून अशा भरपूर गोष्टी आहेत की ह्या सायंकाळच्या वेळी करू नये, जसे की नखे कापू नये, केस कापू नये, भरपूर गोष्टी असतात. मी घरामध्ये झाडून काढलं होतं, पण माझं बाहेरचं ओटा वगैरे जो आहे, अंगण वगैरे आहे ते सगळं झाडायचं बाकी होतं. तर मी इथे ओटा वगैरे इथं सगळं झाडून घेते. आम्ही रोज बाहेर अंगणामध्ये व उंबऱ्यावरती रोज रांगोळी काढतो. आम्हाला रोजच सवय झाली आहे रो रोज रांगोळी उंबऱ्यावरती काढायची, त्याने खूप जास्त प्रसन्न वाटतं घरामध्ये.
सर्वांना चहाची सवय असते. चारच्या दरम्यान प्रत्येकाच्या घरात चहा होत असतो. तर त्याचे भांडे संध्याकाळी न धुता लगेचच त्या झाडझुडीसोबत धुवून टाकायचे, जेणेकरून संध्याकाळच्याला जास्तची काही भांडी पडत नाही आणि नंतर जास्त राडा होत नाही आणि घर पण स्वच्छ वाटतं. यामुळे घरामध्ये खूप जास्त प्रसन्नही वाटतं. तर आपण सगळं काम करतो पण स्वतःकडे मात्र अजिबातही लक्ष देत नाही. तर सगळं काम झालं, सगळ्या अंगावर झाडून वगैरे मी काढलं, भांडे वगैरे घासले. झाडल्यामुळे माझ्या अंगावरती धूळ उडाली, केसांमध्ये धूळ उडाली. तर मी स्वच्छ हातपाय वगैरे धुवून घेतले आणि केस वगैरे विंचरते. जसे की आपण रोज भांडे वगैरे घासतो, झाडून वगैरे काढतो, जसंच मी आता झाडून काढलं, भांडे घासले, तसंच घराला फ्रेश केलं, तसंच आपण स्वतःनेही फ्रेश राहणं खूप जास्त गरजेचं आहे. तर मी इथे स्वतःचं स्किन केअर करून घेतलं आणि मस्त अशी सायंकाळच्या वेळी फ्रेश झाले. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. या वेळेला देवाचं नाव घेतलंच पाहिजे सायंकाळच्या वेळी. तर इथे माझ्या सासूबाई ज्ञानेश्वरीचं पारायण करताय. आपल्या घरामध्ये दोन ते चार रूमा असतात की काही काहींचा आपण यूजही नाही करत, तर ते लाईट आपण बंदच ठेवतो. ते लाईट बंद न ठेवता आपण त्याचे लाईटही चालू करून द्यायचं, भलेही तुम्ही नंतर बंदही करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवाला दिवा लावणे. तर मी इथे सायंकाळच्या वेळी देवाला दिवा लावते, मस्त असं प्रसन्न वाटतं. तुमच्या तुमच्या घरात जर लहान मुले असतील तर त्यांना ही सवय लावा. तुम्ही त्यांना घेऊन बसा आणि त्यांनाच ही सवय लावा. तर मी इथे घरामध्ये दिवा लावला आणि बाहेरही आमची तुळस आहे, तर तुळशीलाही मी इथं दिवा लावत आहे. तुळशीसमोर शुभम करोती कल्याणम म्हणायला अजिबात विसरू नका. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा हे तर भर मराठी माणसाला प्रत्येकाला येतही असेल असं मला वाटतं. तर असं जर संध्याकाळचं रुटीन ठेवलं तर किती प्रसन्न वाटेल ना. तर देवपूजा झाल्यानंतर मी लगेचच स्वयंपाक करून घेतला होता. मी वरण भात, इथे वरण भात कढी, माझ्या बाळासाठी फिक्कं वरण बाजूला काढून घेतलं आणि लगेचच मी साफसफाई पण करून घेतली, जेणेकरून माझं नंतर खूप जास्त कामही वाढणार नाही आणि मला किचनवरती जास्त गर्दाही जास्त आवडत नाही. मी लगेचच काही भाजी वगैरे झाली की लगेचच मी क्लीन करून घेत असते.
तुमचं कसं असतं संध्याकाळचं चार चारच्या दरम्यान, चार ते सहाच्या दरम्यानचं रुटीन, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे माझा सगळा स्वयंपाकही झाला आहे. वरण, फिक्कं वरण, भात झाला आहे. सकाळची आमची कढी वगैरे पडलेली होती, ती मी फेकून न देता तशीच ठेवली, जेणेकरून जे पण कोणाला लागली तर खाईल. आणि चपात्या वगैरे पण मी लगेचच करून घेतल्या होत्या. इकडे आमच्या गायीने इतकं सुंदर असं वासरू दिलं आहे. रोजच मी त्याच्याजवळ थोड्या वेळ बसते, त्याच्यासोबत गप्पा मारते, तोही माझ्याकडे असा बघत असतो. आम्ही त्याला घरात याच्यामुळे बांधतो की बाहेर खूप जास्त थंडी आहे त्यामुळे. तर कसं वाटलं माझं सायंकाळचं हे प्रसन्न असं रुटीन? तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.